आझाद मैदानावर मराठा आरक्षण आंदोलनासाठी आणखी एका दिवसाची परवानगी मिळावी यासाठी मनोज जरांगे यांचा मुंबई पोलिसांना अर्ज दिला होता. मुंबई पोलिसांनी त्यांना काही अटींसह आंदोलन आणखी एक दिवस सुरू ठेवण्याची परवानगी दिली. निवृत्त उच्च न्यायालयाचे न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाची भेट घेतल्यानंतरही जरांगे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी लावून धरत आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे. शुक्रवारपासून आंदोलन करणाऱ्या जरांगेंच्या उपोषणाचा आज चौथा दिवस असून तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण मनोज जरांगे यांनी आजपासून कडक उपोषणाचा करण्याचा निर्णय घेतला असून आता ते पाणीही पिणार नाहीत. आरक्षणाच्या मागणीवर ठाम असलेल्या जरांगे यांनी नरमाईची भूमिका घेण्यास नकार दिला आहे. आजपासून ते जलत्याग करणार आहेत. काल रात्री 12 वाजता जरांगे यांची वैद्यकीय तपासणी पार पडली. वैद्यकीय पथकाने त्यांचे रक्त तपासले, तसेच त्यांचा रक्तदाबही, ब्लड प्रेशर तपासण्यात आला. आजपासून जरांगे पाणी देखील सोडणार आहेत. मात्र उपोषणमुळे जरांगेच्या शरीरातील पाणी आधीच कमी झाले असून त्यांनी पाणी पित राहावं, पाणी सोडू नयेवर घेत राहावे असा सल्ला डॉक्टर यांनी दिला आहे.